नाशिक जिल्ह्यातील अष्टांग आयुर्वेदा हॉस्पिटलचे संस्थापक आणि संचालक डॉक्टर प्रवीण केंगे हे गेल्या सतरा वर्षांपासून आयुर्वेद क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहेत. त्यांनी नाशिक जिल्ह्यात चार शाखांच्या माध्यमातून हजारो रुग्णांना आयुर्वेदिक उपचार दिलेले आहेत. हॉस्पिटलमध्ये सहा तज्ज्ञ डॉक्टर तसेच पन्नासहून अधिक कर्मचारी वृंद कार्यरत असून रोज शंभरहून अधिक रुग्णांवर उपचार केले जातात. सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी आजवर हजारो मोफत आयुर्वेदिक शिबिरे घेतलेली आहेत. तसेच तीनशेहून अधिक व्याख्याने विविध ठिकाणी दिलेली आहेत. या सर्व उल्लेखनीय कार्याची दखल घेत महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय भगतसिंग कोश्यारी यांनी दोन हजार तेवीसमध्ये विशेष सन्मान प्रदान केला. तसेच दोन हजार एकवीसमध्ये नाशिक महानगरपालिकेचे तत्कालीन महापौर सतीश नाना कुलकर्णी यांच्या हस्ते त्यांना कोविड योद्धा पुरस्कार देण्यात आला होता. पुरस्कार मिळाल्यानंतर विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून त्यांचे अभिनंदन करण्यात आले. तसेच अष्टांग आयुर्वेदा हॉस्पिटलच्या संपूर्ण टीमतर्फे विशेष सत्कार करून गौरव करण्यात आला.
नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण केंगे, संचालक अष्टांग आयुर्वेद हॉस्पिटल. मागील सतरा वर्षापासून आयुर्वेदिक उपचारद्वारे अनेक रुग्णांना आम्ही सेवा दिलेली आहे आणि ह्या वाटचालीचा अनेक मान्यवरां ह्या वाटचालीत अनेक मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे आयुर्वेद क्षेत्रामध्ये अष्टांग आयुर्वेदचा. जसे मागे दोन हजार तेवीस साली राज्यपालांच्या हस्ते आयुर्वेद क्षेत्रात उत्तम कामगिरी केल्याबद्दल अष्टांग आयुर्वेदचा सत्कार करण्यात आला होता. नाशिकचे महापौर सतीश नाना कुलकर्णी यांच्या हस्ते दोन हजार वीस साली कोविड योद्धा पुरस्कार प्राप्त झाला होता. तसेच नाशिकमधील अनेक संस्था आणि आपण म्हणतो ना प्रसार माध्यमे किंवा न्यूजपेपर, लोकमत झाले, देशदूत झाले, यांच्या हस्ते वेगवेगळे मान्य वेगवेगळे सत्कार करण्यात आले. आज दैनिक भास्कर समूह माय एफ एम यांच्या मार्फत इंडोनेशिया बाली येथे अष्टांग आयुर्वेद हॉस्पिटलचा आयुर्वेद क्षेत्रात उत्तम कामगिरी करण्यासाठी सत्कार करण्यात आला. या सगळ्यांमुळे खूप छान एक प्रोत्साहन मिळते आणि जे काही आम्ही कार्य करतो, सामाजिक कार्य, रुग्णसेवा, धन्वंतरी याग आणि विविध ठिकाणी आमचे शिबिर आयोजित करण्यात येतात. लहान मुलांचं सुवर्णप्राशन असो ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत त्यांचे हाडांची तपासणी असो, तर ह्या सगळ्यांचा पाठपुरावा आमचे जे काही कार्य आहे ते बघून हा सत्कार करण्यात आला आणि हा सत्कारामुळे आम्हाला एक वेगळी प्रेरणा आणि उत्साह मिळतो अजून काम करण्यासाठी. तर त्याबद्दल दैनिक भास्कर समूह तसेच सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या अवॉर्डाचं श्रेय कोणाला द्याल सर तुम्ही?
जसं आपण इंडियन टीमचं बघतो की ट्रॉफी जिंकली किंवा वर्ल्ड कप जिंकला तर कॅप्टन ही ट्रॉफी घ्यायला जातो, पण याच्यामध्ये एकट्याचा सहभाग नसून तर संपूर्ण टीमचा असतो. तसेच हे वेगवेगळे जे अवॉर्ड्स आजपर्यंत अष्टांग आयुर्वेदला मिळालेले आहे तर ह्यात प्रत्येक व्यक्तीचा सहभाग आहे. अष्टांग आयुर्वेद हॉस्पिटलमध्ये चार शाखा आहे आणि चारही शाखेमधून पन्नासहून अधिक कर्मचारी काम करतात. तर इथे उपस्थित अष्टांग आयुर्वेदमधील जेवढेही सहकारी आहेत, कर्मचारी आहे, हा सगळा खऱ्या अर्थाने हा त्यांचा अवॉर्ड आहे आणि हा टीमचा अवॉर्ड आहे.
अशाच कार्याच्या पुढील मान्यतेत दैनिक भास्कर ग्रुपच्या वतीनं दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बाली इंडोनेशिया येथे आयोजित कार्यक्रमात डॉक्टर प्रवीण केंगे यांना बेस्ट आयुर्वेदिक क्षेत्रातील पुरस्कार प्रदान करण्यात आला. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.